नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये ग्रीन अंडा मसाला करतोय. सर्वात आधी आपल्याला अंडी उकडावी लागणार आहेत. त्यासाठी आपण भांडं घेतलं आहे आणि भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याचबरोबर मीठही घालायचं. पाण्यामध्ये मीठ घालून झाल्यावर जितकी अंडी आपल्याला उकडून पाहिजेत तितकी अंडी अशी हलक्या हाताने पाण्यामध्ये ठेवायची. गॅसची फ्लेम मिडियम करायची, भांड्यावर झाकण ठेवायचं आणि जास्तीत जास्त 8 ते 10 मिनिटं अंडी छान उकडून घ्यायची. अंडी उकडल्यावर त्यातलं पाणी थंड झाल्यावर किंवा थोडं कोमट असताना ती सोलायला घ्यायची. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही गरम पाणी बदलून त्यामध्ये थंड पाणी घालून अंडी थंड देखील करून घेऊ शकता. आपण अंडी उकडतानाच पाण्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे काय होतं, अंडी व्यवस्थित उकडली जातात आणि त्यावरची साल अगदी सहज अशी निघते. याच पद्धतीने आपण उकडून घेतलेली सर्व अंडी अशी सोलून घेणार आहोत. अंडी सोलून झाल्यावर तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही ती कापून घेऊ शकता किंवा तुम्हाला पाहिजे तसे पाहिजे तितके अंड्यांना असे कट मारू शकता. याच पद्धतीने आपण उकडून घेतलेल्या सर्व अंड्यांना असे कट करून घेतले आहेत. आता आपण पाहणार आहोत ग्रीन अंडा मसाल्याच्या ग्रेव्हीसाठी लागणारं सर्व साहित्य. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून ती अगदी कोवळ्या देठासकटच घेतली आहे. त्याचबरोबर पुदिना. कोथिंबीर आणि पुदिना आपण समप्रमाणात घेतला आहे. पुदिना तुम्ही कोथिंबीरपेक्षा थोडा कमी देखील घेऊ शकता. 7 ते 8 सोलून लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर अद्रक देखील आपण बारीक असं चिरून घेतलं आहे. स्वच्छ धुवून कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्ही तो स्किप देखील करू शकता. आपण इथे डार्क हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, या चवीला थोड्या जास्त तिखट असतात. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली सर्व कोथिंबीर, त्याचबरोबर लसूणच्या पाकळ्या, हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे, कढीपत्ता आणि त्याचबरोबर सर्व पुदिन्याची पानं. चमचाभर लिंबाचा रस घालायचा आणि सर्व साहित्य मिक्सरमध्ये असं बारीक करून घ्यायचं. अंडा मसाला करण्यासाठी आपण एक भांडं असं गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये लागेल तितकं असं तेल घालून घ्यायचं. तेल गरम करून झाल्यावर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. पाहू शकता आपण घेतलेला सर्व कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत म्हणजेच सोनेरी रंग होईपर्यंत छान परतून घेतला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा धणेजिरे पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आता मिक्सरमध्ये बारीक केलेलं सर्व साहित्य घालायचं आणि ते देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता आपण घातलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो करून 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घ्यायचं. झाकण ठेवून शिजवल्यामुळे सर्व साहित्याला छान तेल सुटतं आणि त्याचबरोबर गॅसची फ्लेम लो केल्यामुळे ते करपतही नाही. आता चवीपुरतं मीठ घालून ते देखील सर्व साहित्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला ग्रेव्ही जितकी घट्ट किंवा पातळ पाहिजे तितकं पाणी यामध्ये ॲड करायचं. पाणी ॲड करताना शक्यतो गरम पाणी ॲड करायचं, त्यामुळे ग्रेव्हीला छान तरी येते आणि त्याचबरोबर चवही येते. आता या ग्रेव्हीमध्ये आपण उकडून घेतलेली सर्व अंडी ॲड करायची. सर्व अंडी ग्रेव्हीमध्ये ॲड करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं अंडी ग्रेव्हीमध्ये छान शिजवून घ्यायची. आपण उकडून घेतलेल्या सर्व अंड्यांना सर्व बाजूने छान चिरा करून घेतल्या आहेत, त्यामुळे ग्रेव्ही अंड्यांमध्ये अगदी व्यवस्थित छान मुरली जाते. ग्रेव्हीला अंड्यांचा छान फ्लेवर येतो आणि अंड्यांना ग्रेव्हीचा फ्लेवर येतो. पाहू शकता आपला ग्रीन अंडा मसाला छान करून झाला आहे आणि त्याला देखील छान तर्री आली आहे. सकाळी डब्यासाठी अंडा मसाला करायचा असेल आणि केलेलं वाटण जर संपलं असेल तर झटपट असा ग्रीन अंडा मसाला करायचा. असा ग्रीन अंडा मसाला करून तुम्ही भाताबरोबर तुमच्या आवडत्या कोणत्याही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. यापैकी काहीच अवेलेबल नसेल तर पाव किंवा ब्रेडबरोबरही खाऊ शकता.
तुम्ही सुद्धा अजिबात वेळ न घालवता नक्की करा असा ग्रीन अंडा मसाला म्हणजेच ग्रीन अंडा मसाला करी. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, त्याचबरोबर बेलचं बटनही दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.